नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला, अवकाली 508 क्विंटल, किमान दर आहे 4095, कमाल दर आहे 4480, सर्वसाधारण दर आहे 4385 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, अवकाली 240 क्विंटल, किमान दर आहे 3000, कमाल दर आहे 4566, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मोर्शी, अवकाली 210 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोपरगाव, अवकाली 4 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4505, सर्वसाधारण दर आहे 4499 रुपये.